नाव आहे तुझं?
शीतल.
शीतल मम्माचे नाव आहे. पप्पाचे नाव काय?
सोपान म्हणे मी
सोपान म्हणायचे नाही, माझ्या पप्पाचं नाव आहे सोपानराव. काय म्हणायचं? आणि तुझ्या आईचं नाव, पप्पाच्या आईचं नाव काय तुझ्या? काय आहे पप्पाच्या आईचं नाव?
मला माहितीच नाही काय.
पंचफुला नाव कोणाचे?
पंचफुला.
हा, तू काय म्हणती?
गावाकडे गेली पंचफुला.
कुठं कुठं गेली?
गावाकडे.
कोणत्या गावाकडं? वारीला गेली ना ग बाई, जय जय करायला. तू पंचफुलाला तू काय म्हणती?
पंचू.
हं? आई.
बाबाला.
बाबाचे नाव काय तुझ्या?
सोपान बाबा.
नाही, सोपानच्या बाबाचे नाव काय?
नुलिते या नुलिते या नुलिते.
अरे, असं म्हणत नाही बाबा.